वेगवेगळे आपण फळवर्गीय पिकं लावतो, जसं पपई आहे, संत्रा मोसंबी आहे किंवा केळी आहे किंवा शेतकरी मित्रांनो इतर कुठलंही फळवर्गीय पीक असू द्या. वेगवेगळ्या फळवर्गीय पिकामध्ये भरपूर सारे शेतकरी आम्हाला प्रश्न विचारत असतात की सर नेमकं पपईमध्ये कोणतं तणनाशक वापरू, हे तणनाशक वापरलं तर चालेल का, किंवा अजून तुमचं राहिलं अद्रक हळद यांसारख्या पिकामध्ये नेमकं कोणतं तणनाशक वापरणं गरजेचं. असे विविध पिकं आहेत, दहा पंधरा फळवर्गीय पिकं असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. परंतु विशेष सांगायचं म्हणजे यांसारख्या तण पिकांमध्ये आपल्याला लेबल क्लेम असलेलं म्हणजे पपई पिकामध्ये एक्स वाय झेड हेच तणनाशक वापरा असे लेबल क्लेम असलेले कुठलेही तणनाशक उपलब्ध नाही. मी तुम्हाला दोन ऑप्शन देतोय शेतकरी मित्रांनो, या दोन तणनाशकापैकी तुम्ही कोणतंही तणनाशक तुमच्या फळवर्गीय पिकामध्ये वापरू शकता. परंतु एक अतिशय महत्त्वाची गोष्ट तुम्हाला लक्षात घेणं गरजेचं आहे की बाबा हे जे तणनाशक मी तुम्हाला सांगतोय तर ते तणनाशकाची फवारणी करताना आपल्याला जे काही दोन फळात फळातील जे झाडातलं अंतर असणार आहे तर ते अंतर बऱ्यापैकी आपल्याला कमीत कमी अर्धा फूट ठेवायचं आहे. आणि कोणत्याही पिकाच्या झाडाच्या पानावरती, फळवर्गीय झाडाच्या पानावरती किंवा खोडावरती किंवा कुठल्याही फांदीवरती आपल्याला ही तणनाशकं तिथं उडू द्यायची नाही. जी जो काही मधला मोकळा स्पेस असतो, मोकळी जागा असते, तर त्या मोकळ्या जागेवरती तुम्ही हे तणनाशक तिथं वापरू शकता, जेणेकरून तुमच्या फळवर्गीय पिकाला तिथं कुठल्याही प्रकारे दुष्परिणाम होत नाही.